आपण आयुष्यात एखादी गोष्ट प्लॅन केली आणि ती आपल्या प्लॅननुसारच चालली तर मग त्याला आयुष्य काय म्हणायचं ना. असंच काहीसं मला वाटतं प्रत्येकाच्या आयुष्यात होत असतं, माझ्याच काय. मी असं एखाद्या गोष्टीचं नियोजन केलं की मला आता हे पुढचं महिनाभर असं असं करायचं आहे, तर ते कधीच तसं होत नाही. नेहमी काही नाही काहीतरी प्रॉब्लेम माझ्या आयुष्यात येतातच. म्हणजे आता मी डेली व्लॉग करायचं ठरवलेलं, बऱ्यापैकी मी ते स्टार्टही केले, पण मधीच काही ना काही कारणांमुळे मला ते राहून जातं. गणपतीला गावी गेली की खूप सारे व्लॉग करेन, म्हणजे मी गणपतीला दरवर्षी गावी जातेच, पण ह्या वर्षी होतं मी व्लॉगिंग करते तर छान व्लॉग करेन, तुमच्याबरोबर कोकणातल्या गोष्टी शेअर करेन. पण गावाला नेटवर्क नाही, त्याच्यामध्ये प्रचंड पाऊस, व्हिडिओ बनवायला व्हिडिओ हातात घ्यायलाही वेळ नाही, प्रचंड काम घरात, कामात दिवसभर संपत नव्हती, त्यामुळे मला व्हिडिओ शूटही करता आले नाही आणि ते पोस्टही करता आले नाही. आणि आता गणपती होऊन एवढे दिवस गेल्यानंतर जे काही थोडंफार शॉर्ट व्हिडिओ शूट केलेले तर ते अपलोड करावे असं मला वाटत नाही, कारण काय आता बरे गणपती संपून आता नवरात्री चालू झाली. तर तुम्हाला सर्वप्रथम आधी नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. माझे जे व्ह्युअर्स आहेत, जे सबस्क्रायबर आहेत, त्या सगळ्यांना देवी आईच्या आशीर्वादाने छान, सुखी आणि उदंड आयुष्य लाभू देत, त्यांना चांगलं आरोग्य लाभू देत, त्यांच्या सगळ्या मनोकामना, त्यांच्या इच्छा, चांगल्या इच्छा पूर्ण होऊन देत, अशी मी देवी आईच्या चरणी प्रार्थना करते. तर आज एक small update द्यायला मी एक छोटासा व्हिडिओ बनवते. तर आजचा विषय आहे की फायनली माझं channel monetize झालं आहे आणि ही गोष्ट मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती. तुम्ही जे माझे प्रेक्षक आहात, माझे व्ह्युअर्स आहात, मला बघता, ज्यांनी मला सबस्क्राईब केलं आहे, काय माहीत तुम्हाला माझ्यातली कुठची गोष्ट आवडली, कुठचं बोलणं आवडलं, कुठची कृती आवडली, कुठचा व्हिडिओ आवडला, पण तुम्ही माझ्या आयुष्याचा भाग झालात, माझ्या कुटुंबाचा भाग झालात आणि जे माझ्या आयुष्यात काही चांगलं होतं ते तुमच्याबरोबर शेअर करावं असं मला नेहमी वाटतं. तर माझं channel monetize झालं आहे, पण आता हा पणही तितकाच महत्त्वाचा आहे, कारण जे लोकं यूट्यूब क्षेत्राशी जोडलेले आहेत त्यांना यूट्यूबचे क्रायटेरिया माहीत आहेत, त्यांना लगेच कळेल की अरे हिचे तर 1K subscriber अजून झाले नाही आहेत, मग हिचं channel monetize कसं झालं. तर हा पण फार महत्त्वाचा आहे. तर माझं चॅनल हाफ monetize झालं आहे, पूर्ण monetize झालं नाही आहे. पण म्हटलं ठीक आहे, तो छोटासा का आनंद पण जो मला मिळाला तो मी माझ्या या यूट्यूब परिवाराशी तुमच्याबरोबर मी तो साजरा करावा आनंद आणि तुमच्याप्रती एक ग्रॅटिट्यूड फील करावा, कारण हा आनंद मला तुमच्यामुळे मिळाला आहे. तर मग हा छोटासा असा माझा आजचा व्हिडिओ होता. बघू पुढे मी व्हिडिओ ट्राय करण्याचा प्रयत्न करेन, कारण काय बऱ्याच गोष्टी चालल्या आहेत, बऱ्याच गोष्टी मी करते, असं नाही की मी व्हिडिओ बनवायला कंटाळा करते असं नाही आहे, की बऱ्याच गोष्टी माझ्या आयुष्यात अशा लाईंडअप आहेत, चालल्या आहेत, काही ना काही गोष्टी आहेत. माझा एक छोटासा स्मॉल बिझनेस आहे, तर तोही मला रन करायचा आहे, वाढवायचा आहे, मोठा करायचा आहे. त्याशिवाय मी ज्या स्पर्धा परीक्षा देत होती याच्यावर मी एक आधी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन तो बघू शकता. तर त्याची एक्झाम आता 1 डिसेंबरला आहे, ज्याचा मी फॉर्म ऑलरेडी भरला आहे. तर मग माझे एक सर आहेत जे माझे अगदी हायस्कूलला मी होती 8वी 9वीला, तर तेव्हापासून जे ते सर आहेत ते आत्ता माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. तर मी त्यांना हे माझी सगळी स्टोरी सांगितली आहे स्पर्धा परीक्षेच्या आयुष्यातली. तर त्यांनी मला असं सांगितलं की तू अजून एक चान्स घेऊन बघ म्हणून. तर मला थोडंसं मोटिवेशन मिळालं की चला एवढी वर्ष आपण आता 2-4 वर्ष मेहनत केली आहे तर अजून ही एक्झाम एक ट्राय करूया. तर त्यासाठीही माझा प्रयत्न चालू आहे. तर अशा बऱ्याच गोष्टी चाललेल्या आहेत. काही खूप पर्सनल गोष्टी असतात तर त्या आपण सगळ्याच गोष्टी सोशल माध्यमांवर आपण नाही सांगू शकत. पण जी काही माझ्या आयुष्याची छोटी मोठी update आहे ती मी तुमच्यापर्यंत नक्की पोचवेन, कारण अर्थात तुम्ही माझी फॅमिली आहात. मी यूट्यूबचे जे कोण माझे सबस्क्रायबर व्ह्युअर्स आहेत त्यांना मी माझा परिवार मानते, माझं कुटुंब मानते. त्यामुळे तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील, माझ्याशी कनेक्ट राहायला आवडत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता लवकरच आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण होतील. आणि हो, अजून एक सांगते की मी 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर फर्स्ट लाईव्ह घेणार होती, पण आता माझे होतीलच एक 4 दिवसात 1000 सबस्क्रायबर. तर मी असा विचार केला की मी आता हे नवरात्रीचा जो चांगला शुभ काळ चालू आहे तर ह्या काळात आजच्या दिवशी माझ्या चांगलं छान लक्षात राहावं ती डेट आणि आजचा दिवस आणि एक छान वातावरण आहे, मला चॅनल माझं मॉनिटाईजही झालेलं आहे. तर म्हटलं आज मी एक लाईव्ह घ्यावा असा माझा विचार आहे. साधारण 4:30 ते 5च्यामध्ये मी एक लाईव्ह घेईन, अगदी थोड्या वेळासाठी. बघेन लाईव्हला किती लोकं जॉईन होत आहेत ती, त्यानंतर त्याचा टाईम जास्तीत जास्त अर्धा तास घेईन, त्याच्यावरती तर मी नाही घेऊ शकत. तर बघूया कसं होतं ते. तर मग जर तुम्ही लोकांना माझ्याशी कनेक्ट राहायला आवडत असेल तर नक्कीच माझ्या लाईव्हलाही जॉईन व्हा. आज मी घेणार आहे लाईव्ह. तर ही माझ्या आयुष्यातली एक छोटीशी update आहे, ती तुमच्याबरोबर मी शेअर केली, माझा आनंद शेअर केला. मी माझ्या ह्या चॅनलवर डेली व्लॉग, माझ्या आयुष्यातील चांगल्या वाईट गोष्टी, माझं लाईफस्टाईल, मला मेकअप मध्ये बऱ्याच गोष्टी समजतात, कळतात, तर त्या रिलेटेड काही गोष्टी, मेकअप व्हिडिओ किंवा मग अजून काही. मी नाट्यक्षेत्रामध्ये काम करते, म्हणजे मी हाऊसवाईफ तर आहे, पण माझा ॲक्टिंग ही थोडीफार मला जमते आणि मी गेली कितीतरी वर्ष थिएटर माझा बेस चांगला आहे, मी थिएटरला जास्त काम करते. सिरियलमध्येही थोडंफार काम करते, पण मुलांमुळे मला जास्त तिकडे जाता येत नाही, कारण सिरियलचं शेड्यूल खूप हार्ड असतं. तर त्या रिलेटेडही मी माझ्या चॅनलवर व्हिडिओ आहेत, तुम्ही बघू शकता. तर असं बऱ्याच गोष्टी मी करत असते, त्यातून वेळ काढून मी यूट्यूबलाही वेळ देत असते. तर हा माझा छंद आहे की माझ्या ज्या काही आठवणी आहेत त्या या यूट्यूबच्या माध्यमातून मला साठवायच्या आहेत. तर तुम्हाला ह्या सगळ्या माझ्या गोष्टी बघाव्याशा वाटत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या कुटुंबाचा, माझ्या परिवाराचा एक भाग व्हा. चला तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. परत एकदा भेटेन एका नवीन व्हिडिओसह आणि आजच्या लाईव्हला नक्कीच तुम्ही लोकं जॉईन होऊ शकता. बाय, काळजी घ्या आणि परत एकदा तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा.